मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे, पुन्हा एकदा नव्या बंडाला सुरुवात, पुन्हा एकदा महाराष्ट्रात मोठी भूकंपाची चाहूल. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत मोठा हालचाली सुरू. मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने अखेर गेम केलाच नेमकं काय, पडद्याच्या पाठीमागे काय घडलंय काय, याचा सविस्तर पुढच्या 2 मिनिटांमध्ये घेऊया महत्त्वाचा आढावा. महाराष्ट्रात सगळ्या राजकीय पक्षांना संपवल्यानंतर भाजपा लागली नवीन पक्षाच्या संपवण्याच्या नादाला. बघूया. भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी म्हटलं होतं की भारत देशामध्ये भारतीय जनता पार्टीशिवाय इतर कोणताही पक्ष राहता कामा नये, यासाठी सगळ्यांनी कामाला लागा. आता तशाच प्रकारच्या सूचना सध्या महाराष्ट्रात देखील दिल्या आहेत का, हे देखील आता पाहायला मिळणार आहे. कारण की भारतीय जनता पार्टी आता एकनाथ शिंदेच्या गटाला संपवण्याच्या मागे पडलेली दिसत आहे. कारण की त्यांच्या मंत्र्यांचा निधी असेल किंवा त्यांच्या वेगवेगळ्या खात्यांवरती वॉच असेल किंवा सगळ्यांच्या दृष्टीनं शिंदे गटाला कोंडीत पकडण्यासाठी खूप मोठी आखलेली रणनीती असेल, या सगळ्या गोष्टींचा उहापोह जर केला गेला तर मात्र महायुतीमध्ये खूप मोठ्या बंडाची चाहूल आगामी काळामध्ये लागलेली आहे. इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे आपण जर आलो तर आपलं राजकीय भविष्य खूप मोठं सुधरेल. त्यानंतर आपल्याला पुढील कित्येक वर्ष ठाकरेंशी संलग्न राहता येईल, हा देखील जुना विचार सध्या काही लोकांच्या मनामध्ये सुरू झाला आहे. याचवेळी दुसरीकडे भारतीय जनता पार्टी आणि शिंदेगटातील बहुतांश नेत्यामध्ये विस्तवही जात नाही अशा प्रकारचं वितुष्ट सध्या निर्माण होत आहे. निधीच मिळत नसल्याने इथे राहून, युतीमध्ये राहून सत्ता असून काय फायदा आहे, असे वारंवार शिंदेगटाचे मंत्री बोलू लागले आहेत. त्यामध्ये संजय शिरसाट असतील, शंभूराज देसाई असतील किंवा प्रताप सरनाईक असतील, या सगळ्या नेत्यांना निधीसाठी वनवन भटकावं लागत आहे. सत्ता असून देखील, मुख्यमंत्री त्यांचा असून देखील, उपमुख्यमंत्री आपले असून देखील अशा प्रकारची वनवन जर करावं लागत असेल तर महाराष्ट्रामध्ये राहून, सत्तेमध्ये राहून आपला फायदा काय होतोय, हा प्रश्न सध्या ते त्यांच्याच पक्षाला विचारू लागले आहेत. मित्रांनो, या अशा अनेक घटना महाराष्ट्राच्या समोर हळूहळू यायला लागल्या आहेत आणि अंतर्गत वाद चव्हाट्यावरती आल्यानंतर मात्र या आमदारांना सर्वात मोठी घबराट सुरू झाली आहे. इकडे मात्र अजित पवार शिंदेगटाला नामोहरण करण्याच्या एकही संधी सोडत नाही. शिंदेगटाला असणारा निधी असेल किंवा मंत्र्यांना असणारा निधी असेल किंवा आमदारांना असणारे वेगवेगळे निधी असतील, ती अडकून ठेवणं आणि त्यांच्या कामामध्ये अडथळा आणणं हे भाजपने जणू अजित पवारांना सांगितल्याचं चित्र ते रंगवत आहेत. कारण की भाजपाला आता महाराष्ट्रामध्ये शिवसेना नको होती, राष्ट्रवादी नको होती, आता हे फुटलेले दोन गट देखील भाजपला जड झाले आहेत. म्हणूनच अमित शहानी गेल्या वेळेस महाराष्ट्राचा दौरा केला आणि महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वबळावरती लढण्याचे संकेत देत आहोत असे स्पष्ट आदेश त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिले होते. त्याच दृष्टीनं भारतीय जनता पार्टीची व्यूहरचना चालू असून आगामी काळामध्ये पुन्हा एकदा शिवसेनेच्या सुनावणीवरती लक्ष सगळ्यांचं लागलेलं आहे. गेली 4 वर्षे सुनावणी प्रलंबित असून त्यावरती उद्धव ठाकरेंची शिवसेना देखील शांत होती. शिंदे गट तर शांतच होता, परंतु आता मात्र ठाकरेंनी सगळं बदललं असून सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश देखील बदलले आहेत. यामुळे निवडणूक आयोगाच्या वेगवेगळ्या उत्तरांना उत्तरं देऊन ठाकरेंनी आपली बाजू सेफ करून ठेवली. मात्र निवडणूक आयोगाला कचाट्यात आणून सुप्रीम कोर्टामध्ये आपली याचिका पेंडिंग होती, आपली पटलावरती आणली आणि आता मात्र ठाकरेंनी आपला मास्टर स्ट्रोक खेळायला सुरुवात केली आहे. याच्या पाठीमागे कपिल सिब्बल यांची सर्वात मोठी राजकीय रणनीती असल्याचं सध्या बोललं जात आहे. कपिल सिब्बल सर्वात मोठे सुप्रीम कोर्टातील वकील सध्याच्या नीतीला असल्याचं जाणवत आहे. त्यांनी गेली 2 वर्षे या केसचा अभ्यास करून आता ही केस ठाकरेंच्या बाजूने झुकते हे म्हटल्यानंतर लगेचच पटलावरती घेतली आणि आता मात्र त्याची सुनावणी लवकरच सुरू होत असून ठाकरेंच्या बाजूने निकालाच्या सगळ्या व्यूहरचना कशा प्रकारे आखता येतील याची संपूर्ण मीटिंग लावून त्यांनी ठाकरेंना पक्ष किंवा चिन्ह अन्यथा पक्षचिन्ह गोठवणं या सगळ्या बाबतीमधून आणि राहुल नार्वेकर यांच्यासह एकनाथ शिंदेंना कोणत्या प्रकारे सुप्रीम कोर्ट कार्यवाही करते ही देखील रणनीती आखल्याचं सध्या बोललं जात आहे. गेली 2-2.5 वर्ष शिवसेना पक्षांना, शिवसेना नेत्यांना त्रास झाला याची देखील सध्या सुप्रीम कोर्टातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरुवात शिंदेगटावरती, भाजपवरती होऊ शकते आणि याचाच फायदा इकडे उद्धव ठाकरेंना आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये होणार असल्याने आगामी काळामध्ये ठाकरे मात्र या सगळ्या गोष्टीकडे अगदी निरखून पाहू लागले आहेत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक हे ब्रह्मास्त्र वापरून आगामी होणाऱ्या सगळ्याच निवडणुकांमध्ये शिवसैनिकांना संधी देऊन ठाकरे आपल्या पक्षाचा वाव आणखी वाढवण्याच्या तयारीमध्ये आहेत. इकडे शिंदेगटातील नेते मात्र उद्धव ठाकरेंकडे आपला प्रवेश मुख्य नेता कुणाला मानताय, एकनाथ शिंदे यांना की उद्धव ठाकरेंना?
मित्रांनो, आपण शिवसेनेचा
कुणाच्या हातामध्ये शिवसेना आपल्याला गेल्याचं चांगलं वाटेल यावरही आपल्या प्रतिक्रिया द्या. एक निष्ठावान शिवसैनिक म्हणून आपण एकनाथ शिंदेच्या पाठीमागे राहाल की उद्धव ठाकरेंच्या, यावर देखील आपल्या प्रतिक्रिया येणं आवश्यक आहे. नक्कीच प्रतिक्रिया द्या आणि महाराष्ट्रात शिवसेनेसाठी आपण.